नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत शास्त्रीय पद्धतीने तूर लागवड कशी करावी, तूर लागवडीची योग्य पद्धत कशी आहे, तूर लागवडीमध्ये आपण रोग व्यवस्थापन कसावं, तुरीची लागवड कशी करावी, त्यामध्ये कोणती व्हरायटी वापरावी, त्यानंतर त्यांचं अंतर किती ठेवावे, तसेच कापसामध्ये तूर लावावी का सोयाबीनमध्ये, असं सर्व बाबीमध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण थोडक्यात घेणार आहोत. आपण बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. बऱ्याच दिवसापासून आपला काही व्हिडिओ आला नाही, जरा कामामुळं आपल्याला या दिवसाचा व्हिडिओ जरा वेळ होत आहे, त्याबद्दल क्षमा असावी. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. कोणतेही पीक लावताना सर्वात महत्त्वाचं एक फॅक्टर म्हणजे काय, तर जमीन. तर जमीन कशी पाहिजे, त्यामध्ये आपल्याला बघायचं तर मध्यम ते भारी, उत्तम आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आपल्याला आवश्यक असते. तसेच कसदार, भुसभुशीत व पोयट्याच्या जमिनीतसुद्धा आपल्याला तूर ही चांगली येताना दिसत असते. जास्त चिकणमाती जर राहिली तर आपल्याला पाणी साचून राहण्याची भीती असल्यामुळे आपल्याला तुरीचे नुकसानसुद्धा होईल. तसेच वाळूसारखी जमीनसुद्धा आपल्याला पाणी थांबणार नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला कमी पाण्यानं आपली तुरीचे उत्पादन हे घटू शकते. त्यामुळे आपल्याला चांगली पोयट्याची जमीन असणे आवश्यक आहे. तसेच जमिनीमध्ये स्फुरद, कॅल्शियम, गंधक म्हणजे सल्फर अशा अन्नद्रव्ये आपल्याला मुबलक प्रमाणात जर आढळत असतील तर आपल्याला चांगले उत्पन्न येणार आहे. तसेच साधारणतः 6.5 ते 7.5 म्हणजे 6.5 ते 7.5 सामू असलेली जमीन म्हणजे pH असलेली जमीन ही आपल्याला तूर लागवडीसाठी एकदम योग्य आपल्याला मानली जाते. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय, तर योग्य वाण, व्हरायटी, जाती आपल्याला लागवड करणे गरजेचे आहे. आपण कोणतेही पीक लावताना आपल्याला सर्वात महत्त्वाचा एक घटक असतो की तो व्हरायटी. आपण सर्व प्रक्रिया नीट करत असतो म्हणजे आपली जमीन चांगली असते, आपण व्यवस्थापन बरोबर केलं आहे, पण आपल्याला समजत नाही की आपण व्हरायटी कोणती निवडावी, आपल्या जमिनीला कोणती व्हरायटी सुचणार आहे, शोभणार आहे किंवा आपल्या जमिनीत ती व्हरायटीचं चांगलं प्रोडक्शन होईल का, हे सुद्धा आपल्याला फॅक्टर लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपल्याला तुरीमध्ये तसं जर बघायचे म्हटलं तर मग महाराष्ट्रात खूप प्रकारच्या व्हरायटी आहेत. जसे की आपले महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ आहेत, यांनी आता सुधारित त्यांचे वाहनं हे बऱ्यापैकी आहेत. ज्यामध्ये म्हणले तर आता MPK म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांचे वाण म्हणजे फुले तृप्ती, रेणुका, फुले पल्लवी. नंतर PDKV म्हणजे पंजाब देशमुख यांचे या युनिव्हर्सिटीचे वाहन म्हणजे अश्लेषा, PDKV Ashlesha, नंतर फुले राजेश्वरी, BSMR 853, BSMR 736, BDN 711, 716, Godavari Bhima, तसेच PKV तारा अशी लागवडीसाठी बऱ्यापैकी वाहन आपल्याला बघायला भेटत असतात. पण आता कोणत्या वाहनासाठी कोणत्या प्रदेशाला आपल्याला शिफारस जर बघायचं म्हणलं तर आता आपण बघूयात. आता बघूयात कोणत्या भागासाठी कोणते वाहन आपल्याला सुटेबल आहे किंवा त्याच्यामध्ये आपल्याला योग्य दिसू शकते. सर्वात पहिला भाग म्हणजे उत्तर महाराष्ट्र, म्हणजे आपण त्याला जळगाव, धुळे, नंदुरबार व मग खानदेश असं सुद्धा म्हणत असतो. त्यामध्ये आपल्याला सर्वात योग्य वाहन म्हणजे BSMR 736, तसेच विपुला आणि वैशाली. दुसरा भाग म्हणजे विदर्भ, जे आपल्याला माहीतच आहे की अकोला, यवतमाळ आणि अमरावती ह्या भागासाठी आपल्याला BSMR 853, नंतर ICPL 88039 आणि आशा असे तीन वाहन आपल्याला प्रामुख्याने बघायला भेटत असतात. तसेच मराठवाड्यासाठी आपल्याला BSMR 736 आणि 853 तसेच वैशाली आपल्याला हे चालणार आहे. व पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली या भागासाठी आपल्याला फुले तुरी आणि C11 हे आपल्याला दोन वाण आपल्याला योग्य ठरताना दिसत असतात. कोणतेही वाण निवडताना आपल्याला सर्वात महत्त्वाचे घटक म्हणजे काय, तर आपल्या भागाला ते वाण शोभत आहे का, म्हणजे आपल्या भागाला ते वाण उपयुक्त आहे का. तर दुसरं म्हणजे ते वाण मध्यम आहे का, लवकर येणार आहे का, उशीर येणार आहे, हे घटकसुद्धा आपल्याला बघणे गरजेचे आहे. तसंच त्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती कशी आहे, ते वाण आपल्या जमिनीला चालतं आहे का, आपली जमीन जर क्षार पडत असेल तर ते वाणाला आपल्याला टॉलरन्स एवढा आहे का, त्यामध्ये रेजिस्टन्स एवढा आहे का त्या जमिनीला टॉलरेट करण्यासाठी, या सर्व बाबी आपल्याला विचारून पुसून आपण घेऊ शकतो. तसेच आपण बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे ज्यांनी आपण मागील वर्षी लावलेले सुद्धा आपल्याला वाण असतं ते सुद्धा आपण लावू शकतो बीज प्रक्रिया करून, ते सुद्धा आपल्याला चांगलं प्रोडक्शन देऊ शकतं. आता आपल्याला अधिक उत्पन्नासाठी आपल्याला काही आपल्याला एक गोष्टी सूचना आहेत, त्यामध्ये जर म्हणलं तर आपल्याला प्रमाणित बियाणांचा वापर करणे गरजेचे आहे. प्रमाणित बियाणं म्हणजे काय, जर आपल्या महाराष्ट्रात 4 कृषी विद्यापीठ आहेत, तसेच त्यांच्या खाली आपल्याला कॉलेज हे दिसत असतात, महाविद्यालय आहेत, कृषी महाविद्यालय, त्यांच्याकडून आपण व्हरायटी घेणे, बियाणं घेणे आपल्याला गरजेचे आहे. म्हणजे आपल्याला चांगले बियाणाची शाश्वती मिळू शकते व आपल्याला फसवेगिरीही होणार नाही. तसेच आता बियाण्याला आपल्याला लावताना सर्वात आधी म्हणजे काय, तर बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. बीज प्रक्रिया आपल्याला कार्बनडायझिम मग ट्रायकोडर्मा म्हणजे काय, कार्बनडायझिम हे केमिकल बुरशीनाशक आहे, तसेच ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशीनाशक जे आपण जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला याचा फायदा नक्की होऊ शकतो, आपल्याला मररोग हा पडणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की तुरीमध्ये सर्वात महत्त्वाचा एक रोग म्हणजे मररोग, तेव्हा त्यापासून जर आपण वाचलो तर आपल्या तूर प्रोडक्शन हे चांगलं येताना आपल्याला दिसायला भेटेल. तसेच पावसाळा सुरू झाल्यानंतर आपल्याला मेन म्हणजे काय, तर जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला तुरीची लागवड करून घ्यायची आहे. जर आपल्याला लेट झाली तर आपल्याला उत्पन्नात घट होणार हे 100% खरं आहे. आता बघूया पेरणी कधी करावी किंवा पेरणीची एक वेळ काय आहे. आपण सांगितल्याप्रमाणे जुलैच्या पहिल्या आठवड्या म्हणजे 7 जुलैच्या आधीपर्यंत आपल्याला तुरीची पेरणी ही झालेली असावी किंवा आपले टोचणही झालेलं असावं. जर आपण जर लेट करत गेलो तर आपल्याला 100% प्रोडक्शनही घटणार आहे. तसेच आपण जर लेट आपण तूर पेरणी केली आणि आपलं वाण जर उशिरा येणार राहिलं तर आपल्याला पार डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आपल्याला हे वाणाला यायला टाईम लागून जाईल व त्यामध्ये आपल्याला उत्पन्नामध्ये घट होताना दिसणार आहे. तसेच काळी कचरा वेचून आपल्याला शेतजमीन स्वच्छ करून जर पेरणी केली तर आपलं उत्पादन हे वाढणार आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय, तर आंतरपिके. आता सर्व बऱ्यापैकी शेतकरी लोक डायरेक्ट तूर हे सलग तूर लागवड एवढं काय करत नाही. सर्वजण तूर हे फक्त घरापुरता बनवण्यासाठी म्हणजे प्रत्येक आपण कापसामध्ये आणि सोयाबीनमध्ये तूर ही बऱ्यापैकी आपल्याला दिसत असते. खानदेश, मराठवाडा, विदर्भ या तीन भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त तुरीचे उत्पन्न जात होताना दिसत असतं. त्यामध्ये जर आपण सोयाबीनमध्ये जर तूर पेरायची म्हणले तर आपल्याला एक ओळ तूरची आणि 3 ओळी सोयाबीनच्या अशा प्रकारे आपल्याला तूर पेरणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्याला डबल फायदा हा होणार आहे. आणि जर कापसामध्ये आपल्याला तूर पेरायची असल्यास आपल्याला 6 ओळी कापसाच्या किंवा 8 ओळी कापसाच्या आणि त्यामागे एक तुरीची ओळी आपण लावली तर याचा आपल्याला फायदा होताना दिसणार आहे. आपण दोन्ही पिकाचा उत्पन्न घेऊ शकतो व आपल्या घरासाठी सुद्धा आपण गावठी तूर ही आपल्याला मिळू शकते.
आता पेरणीचे अंतर जर म्हणलं तर मध्यम कालावधी म्हणजे मध्यम कालावधीसाठी जे आपल्या तूर आहे, लवकर येणारे तूर आहे, यासाठी आपण 60 बाय 20 सेंटीमीटर एवढं अंतर ठेवू शकतो. तसेच आपण 90 बाय 20 सेंटीमीटरसुद्धा आपण अंतर ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या झाडाला प्रकाश संश्लेषण व हवा खेळते राहील, जेणेकरून आपलं उत्पन्नात हे भर होताना दिसणार आहे. आता बघूया बियाण्याचे प्रमाण. बियाण्याचे प्रमाण हेक्टरी आपल्याला 12 ते 15 किलो एवढे लागणार आहे. तसेच जास्त अंतरावर जर आपल्याला लावायचे असल्यास कोणी कोणी 120वर बाय 20वर बी लावतो आहे, तर त्यासाठी आपल्याला बियाण्याचे प्रमाण हे हेक्टरी कमी होताना दिसणार आहे. सर्वात महत्त्वाचे लागवड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. आपल्याला माहितीच आहे की आपण तूर लावतो आणि अंकुर फुटला फुटल्या किंवा आपल्याला 4 बोटे एवढी तुराचं अंत वाढ होतानाच आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसत असतो. त्यामुळे आपल्याला मर रोगाचा तर काबू करण्यासाठी, आपल्याला व्यवस्थापन करण्यासाठी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. आता बीज प्रक्रियेसाठी काय करावे, त्यासाठी आपल्याला कार्बोक्झिन किंवा कार्बनडायझिम किंवा थायरम आपण हे 3 ते 4 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास आपण लावू शकतो. आपल्याला आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला असं 3 व 4 प्रकारे ही बीज प्रक्रिया करायची आहे. सर्वात आधी आपल्याला केमिकल बीज प्रक्रिया करायची, ज्यामध्ये आपल्याला कार्बनडायझिम किंवा मॅनकोजिब किंवा थायरमसारखे आपण बुरशीनाशक, केमिकल बुरशीनाशक आपण वापरू शकतो. ते आधी लावायचे, त्यानंतर त्यांना 5 ते 10 मिनटंपर्यंत सुकू द्यायचं. त्यानंतर आपण ट्रायकोडर्माचं पावडर म्हणजे ते जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा, हे आपण लावायचं. त्यानंतर आपण ते सुद्धा 5 ते 10 मिनटं सुकू दिल्यानंतर आपल्याला प्रत्येकी 250 ग्रॅम PSB किंवा रायझोबियम आपण हे लावू शकतो. रायझोबियम आणि PSB हे आपल्याला जैविक खते आपल्याला दिसायला भेटतात. ते 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्याला आपण ट्रायकोडर्माचं सुकल्यानंतर नंतर परत 10 मिनिटांनी लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सुकवून द्यायचं आहे व चांगलं नंतर आपल्याला हे बियाणं आपण पेरणी करू शकतो. त्यामध्ये आपल्याला रायझोबियममुळे आपल्याला नत्रचं आपल्याला मात्रा ही कमी होताना दिसत असते. जर आपण रायझोबियमची बीज प्रक्रिया केलो तर त्यामुळे आपल्याला युरियाचा वापरसुद्धा पुढं हा कमी लागणार आहे व आपल्याला रोग व प्रतिकारशक्तीसुद्धा आपल्या झाडाची वाढणार आहे व विविध प्रकारचे पिकसंजीवकीसुद्धा आपल्याला झाडाला भेटणार आहे. ही बाब लक्षात ठेवणे आपल्याला गरजेचे आहे. आता बघूया खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापनामध्ये जर आपली तूर सलग लागवड असेल, फक्त आपण फक्त तुरीचे मुख्य पीक म्हणून आपण जर फक्त तूर लावली असेल तर आपल्याला एकरी 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 50 किलो DAPची पेरणीच्या वेळी आपल्याला देणे गरजेचे आहे. आणि नंतर जेव्हा पीक फुलेरात येईल म्हणजे 50% आपल्याला फुल लागलेले दिसेल तेव्हा आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी करायची आहे. आपण तसेच बऱ्यापैकी विविध प्रकारचे आपण पीक संजीवकीसुद्धा आपण वापरू शकतो. तसेच आपण जर ऑर्गॅनिक म्हणजे जैविक शेतीकडे सध्या आपल्याला वाटचाल बघताना मिळत आहे, त्यामुळे सुद्धा आपण जीवामृत, ह्युमिक ॲसिड तसेच ताक, अंडी संजीवक व अशा प्रकार विविध प्रकारचे आपल्याला जे आपल्याला गावाकडं माहीत असतात दशपर्णी वगैरे, तसेच पंचगव्यसारखे आपण एक संजीवकी वापरूनसुद्धा आपल्याला प्रोडक्शन, आपली मातीसुद्धा चांगली राहील आणि आपल्याला चांगल्या प्रकारची तुराचीसुद्धा उत्पन्न होईल, जी तूर आपण स्वतः खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतो व त्यावरून आपले आरोग्यसुद्धा चांगलं राहील. ही बाबसुद्धा लक्षात ठेवणे आपल्याला गरजेचे आहे. आता बघूयात आता बघा, मेन म्हणजे कीड नियंत्रण. आपल्याला माहीत आहे की आपल्याला घाटे अळी ही सर्वात मोठी एक कीड आहे जी तूर पिकावर आपल्याला आढळत असते. तसेच विविध प्रकारचे रसशोषक कीड म्हणजे मावा, तुडतुडे, तसेच फुलकिडे अशा प्रकारचे आपल्याला किडे आढळताना दिसत असतात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये थ्रिप्स, अफिड, जॅसिड अशा प्रकारे आपण म्हणत असतो. त्याचा एकात्मिक नियंत्रणासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ज्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली म्हणजे जे आपल्याला बांध कोपरावरील किंवा बांधावरील आपल्याला जे तणे आहेत ती आणि कीडग्रस्त शेंगा आपल्याला काढून काढून अळ्या वेचून आपल्याला त्यांना नष्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला 5% निंबोळी अर्काची तसेच 2% साबणांचा चुरा या मिश्रणाची 2 फवारणी आपल्याला 15 दिवसांच्या आड घेणे गरजेचे आहे. तिसरं म्हणजे क्रायसोपा. आपल्याला क्रायसोपा हे विविध कृषी महाविद्यालय किंवा आपण प्रायव्हेट लॅबोरेटरीमधने सुद्धा, प्रयोगशाळांमध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो. ते आपल्याला हे भक्षक आहेत, याचेसुद्धा आपल्याला 50,000 अंडी प्रति हेक्टरी आपल्याला सोडायचे आहेत. तसेच HNPV 250 रोगग्रस्त अळ्यांचासुद्धा आपल्याला अर्क प्रति हेक्टरी आपल्याला सोडायचं आहे. HNPV म्हणजे काय, हे सुद्धा एक भक्षक आहे किंवा आपल्याला त्याला आपण पॅरासिटॉइड म्हणू शकतो, ते सुद्धा आपल्याला प्रयोगशाळांमध्ये आपल्याला भेटत असते. तसेच घाटे अळ्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला प्रति हेक्टरी 10 कामगंधे सापळे व 50 पक्षी थांबे एवढे लावायचे आहेत. टी आपल्याला 50 पक्षी थांबे म्हणजे टी आकाराचे आपण लावू शकतो, जेणेकरून आपल्याला घाटे अळीचा कायमस्वरूपीचा आपण नायनाट हा करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगा पोखरणाऱ्या अळींची संख्या जर आपल्याला जास्त दिसली तर आपण केमिकल आपल्याला फवारणी, रासायनिक फवारणी करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण इमॅमॅक्टिन बेन्झोएट 5 HG 3 gram किंवा इंडोक्झाक्झोकार्ब 15.8 SC, तसेच आपण विविध प्रकारची इमिडाक्लोप्रिडसारख्यासुद्धा आपण कीटकनाशक वापरून आपण त्याची फवारणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला या किडींचा प्रादुर्भाव कमी होताना दिसून येईल. आता पुढील म्हणजे काय तर रोग नियंत्रण. तूर पिकावर प्रामुख्याने येणारा रोग म्हणजे वांज आणि मर रोग. मर रोगाला आपण बीज प्रक्रिया केली असल्यामुळे आपल्याला मर रोग हा एकदम कमी येणार आहे. तसेच वांज रोगाच्या नियंत्रणासाठी आपण बाजरी, मका तसेच ज्वारी ह्या असे पीक आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. तसेच बियाणाला आपण बीज प्रक्रिया केल्यामुळे ते सुद्धा आपल्याला येण्याची शक्यता खूप कमी आहे. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला नक्कीच तुरीला फायदा होताना दिसणार आहे. तसेच आपले पीक हे चांगले येणार आहे हे आपल्याला समजणार असेल. जर आपल्याला याबद्दल काय माहिती चुकीची वाटली तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ती माहिती आम्ही पुन्हा तपासून आपली माहिती योग्य का ती आमची माहिती योग्य हे सुद्धा आपण एक नीट करूया. तसेच आपल्याला जर व्हरायटी तूरमध्ये कोणती व्हरायटी कोणत्या गावासाठी किंवा कोणत्या भागासाठी एकदम परफेक्ट आहे ते सुद्धा जर आपल्याला ती माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. जर आपल्याला काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल आहे, तिथं आपण मेल करूनसुद्धा माझ्याशी कॉन्टॅक्ट हा करू शकता.
जर आपल्याला हा व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना, शेतकऱ्यांना, नातेवाईकांना पोहोचवा, जेणेकरून जे तूर लागवड करत आहेत त्यांना हा फायदा होणार आहे व त्यांना त्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही, हे सुद्धा आपल्याला बाब लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला सबस्क्राईब करायला काही जात नाही, तर आपण सबस्क्राईब करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला आम्हालासुद्धा एक मोटिवेशन हे भेटत असते. तर धन्यवाद.